Joshi उर्फ PuneriKaku आणि मी लाईव्ह येत असते जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा. आज मला आत्ता वेळ मिळाला आहे 5 मिनिटापूर्वी, म्हणजे लिटरली 3 मिनिटापूर्वी मी मतदान केलेलं आहे आणि बांगड्या काल भरलेल्या आहेत. लाल लाल सुटूक गुलाबी साडी आणि गाले लाल लाल, तर अशा लाल लाल सुटक बांगड्या भरलेल्या आहेत. मतदान आत्ताच केलंय आणि आता मी निघाली आहे shopping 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 shopping. तर तिकडे जाताना मी म्हणलं तुमच्याशी बोलावं, थोड्याशा गप्पा माराव्या, नाही तर तुम्हाला वाटतंय मी गायबच झाली आहे. सो बेल्ट नाही लावलेला मी. Oh my God, oh my God. तर मी आता थांबा, आता ते जरा हे होणार आहे, पण मला बेल्ट लावला पाहिजे, नाहीतर मग बरोबर नाहीये. कोण आलंय? रुही आलेली आहे. Happy happy happy, yes yes yes. Vaishali पण आलेली आहे. वैशाली तुझ्या इथेच येते, मला पार्किंगची गरज लागणार आहे बहुतेक. <laughs> प्रियंका हॅलो. तर मी अशी लाईव्ह आलेली आहे. तर पटकन सांगते, माझे स्वयंपाकाचे व्हिडिओ आहेत. आयुष्यभर जो स्वयंपाक मी केला तेवढाच मी दाखवला आहे आणि तो काही खूप नसतो. बाय the way, आज अनिश रिकामा होता आणि त्याने मला सकाळी कॉल केला आणि मला म्हटला की आई मी आज तुझं पिठलं करतोय. म्हटलं ठीक आहे, कर कर कर. मग बघितलं तर त्यांनी ते तिप्पट, आई तू सांगितलंय ना एक वाटी बेसनाला तिप्पट पाणी, म्हणून तिप्पट पाणी घातलंय. म्हटलं बर बर बर. मग म्हणला मीठ पण घातलंय, तिखट घातलंय. म्हणलं ओके, पण आता जिरे घातलेस का? तर म्हणला नाही. मग त्यांनी माझ्यासमोर जिरे घातले. मग मी बघितलं तर तो पिठलं करत होता. कशात रे ते काय म्हणतात त्याला, सॉसपॅन. सॉसपॅन म्हणजे ते आपल्याकडे असं ते चहाचं भांडं असतं ना, तशा टाईप त्यांच्याकडे जे मिळतं त्याच्यात तो करत होता. म्हणलं राजा पुढच्या वेळेला ना कढईत कर पिठलं, पिठलं नेहमी कढईत करतात. म्हणजे त्याला हे एक नॉलेज झालं. मग तो म्हणला आई काय करायचं, कारण इतके व्हिडिओ बनवले ना तरी तो एक्झॅक्टली कधीच बघत नाही नीट, कारण त्याला इंटरेस्ट नाही ना स्वयंपाक करण्यात. आता त्याची होणारी बायको पुणे इंडियात आली आहे म्हणून त्याला करावं लागतोय कंपल्सरी. तर मी म्हटलं अरे बाहेर खायच्या ऐवजी तू आपलं घरी करत जा. पण तो काय रोज ऐकत नाही, रोज मित्रांबरोबर कुठे कुठे जात असतो, पण आज तरी करत होता, सापडला बकरा. तर मग मी त्याला आणलं, अरे तू आता फोडणी घाल, मग तरी घातली. मग त्यांनी मोहरी घातली. मग परत तेच तेच विचारणं की मग काय करायचं आई? म्हणलं अरे नंतर हिंग घाल, मग हळद सर्वात शेवटी घालायची, हळद घालताना गॅस बारीक बंद कर, कारण हळद जळते पटकन. मग त्यांनी मला ते सगळं व्हिडिओत दाखवलं. मग त्याला म्हटलं आता हे तिप्पट पाणी घातलेलं जे आहे ना ते घाल. आणि म्हटलं फाट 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 असं शिजव, मोठा गॅस करणे हलव. मग त्यांनी ते केलं, ते एकदम घट्टच झालं. म्हणलं आता असं कर, अर्ध वाटी पाणी घाल. मग त्यांनी घातलं थोडं पाणी आणि मग त्याला म्हटलं आता पाणी घातलं की नेहमी ना थोडंसं तिखट मीठ घालायचं. मग त्यांनी ते पण घातलं आणि मग मस्त म्हणलं भर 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 हरव. तो म्हणलं आई भातच नाही केला. म्हणलं आता मग काय करशील, पटकन लाव भात, तोपर्यंत हे म्हणलं एखाद्या काचेच्या बोलमध्ये काढ आणि त्याच्यावर झाकण ठेव. तर मला म्हणलं नको मग मी आता पोळी खातो.
म्हणून मग त्यांनी मला वाटतं फ्रीजमधनं पोळ्या काढल्या, फ्रोझन पोळ्या असतील त्याच्याकडे, त्यांनी काढल्या. मग म्हटलं आता झाकण लावून हे ठेव आणि पटपट कांदा चीर. मग ते म्हटलं आई पण झालं कसं ओळखायचं? म्हणलं अरे तू पहिली गोष्ट म्हणजे ना त्यांनी तो असा हाताच्या सारखा असा एक फताडा असा स्पॅच्युला असतो तो घेतला होता काळ्या रंगाचा. तर म्हटलं अरे हा नसतो घ्यायचा, त्याला असं तो गोल तुझ्याकडे स्पॅच्युला तो घे, म्हणजे स्पॅच्युला नाही ते प्लास्टिकचं. म्हटलं आई एवढं कोण करणार? म्हटलं बरं ठीक आहे चल हे कर. मग त्याला दाखवलं जीभ कशी येते पिठल्याला. म्हटलं आई कळत नाही ना किती कसं झालं. म्हटलं पहिलं गॅस मोठा पाहिजे, सतत हलवलं पाहिजे आणि असं वरती केलं की अशी जीभ आली पाहिजे. तर ती जीभ जर आली तो म्हणजे जीभ आली म्हणजे काय? म्हणलं चमचा कर असा वरती की असं ते पिठलं खाली पडतं, ते जिभेसारखं दिसतं, that is जीभ येणं. तर ती जीभ आल्यावरती पिठलं झालं. आणि म्हटलं वाफा येतात का इकडे तिकडे? तर म्हटलं हो. म्हटलं याला म्हणतात पिठलं झालं. मग त्यांनी काढलं ते सगळं, मस्त खाल्लं. तो म्हणलं आई तू बरोबर सांगतेस ग, तू मला सांगितलं होतं मटण जास्त नसतं खायचं, it's not good for health, पण मला कळत नव्हतं. आज मला मी काल वाचलं कुठेतरी. म्हणलं वा वा वा, बरंच लवकर समजलं. <laughs> तर आता मी म्हटलं असं कर, उद्या आता ना मी तुला आमटी भात शिकवते, नाहीतरी माझी सुनबाई नाहीये तर मग तुला लक्ष देऊन करता येईल, तर तू मस्त करून घे. वरण भात, कांदा, टोमॅटोची कोशिंबीर, त्यावर असं मस्त कापलेलं सिलॅन्ट्रो, आ हा हा काय लागतं, दाण्याचं कूट, मीठ, साखर, कत्री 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 मिरची. तर आता हो म्हणलाय, पण तो कसा करेल, मित्र कोणी भेटले की बाहेर जाईल, ते सगळं आता आपल्याला कळेलच उद्या. पण आता महाराजांना एवढं तरी कळलंय की आपण आता थोडं थोडं आईच्या हातचं शिकलं पाहिजे. म्हणजे 10 वर्ष लागली आई जे सांगते ते समजायला. विचार करा, असंच होतं आपलं पण तसंच होतं. आत्ताशिक मला या वयात चकल्या आल्या नाही का. तर तो म्हटलं आई मी तुझं आधी ऐकायला होतं ना. म्हटलं नाही रे, ते वय असं असतं की आईचं ऐकूच नाही असं वाटतं. त्यामुळे it's okay, that is a normal. मग त्याला जरा बरं वाटलं. <laughs> मी म्हटलं आधी शिकून घे, काय काय गोष्टी मी नाही शिकल्या आईकडनं तर नुकसान झालं माझं. तर माझ्या मनात पण असे पडघम वाचायला लागलेले आहेत लेकाच्या लग्नाचे. मी म्हटलं आता याला भाजणी करून ठेवावी म्हणजे बरोबर देऊ, म्हणजे कधी जर वाटलं तर ते पटकन वेळ नाही म्हणून भाजणीचे थालपीठं करून खातील. चकलीची थोडी भाजणी देऊया, मग मी सुनबाईला शिकवीन चकल्या कशा करायच्या, मला आता कळल्याच आहेत कशा करायच्या. अशी सगळी नाटकं सुरू झालेली आहेत सासूबाईंच्या मनात. पण माझ्या बांगड्या कशा दिसत आहेत सांगा आधी. गुलाबी साडी आणि गाली लाल लाल, दिसते मी भारी राजा पोट माझा काळ. काही काही लोकांना इतकी गंमत वाटते ना की या वयात मी हे गाणं म्हणते. लेक आता येईलच लवकर, तो आला की तो कधीतरी लाईव्ह येईलच तुमच्या समोर. अगं वैशाली तुझ्या घरी नाही येते, मी त्या एरियात येते, पण येईन कधीतरी.
तर मग काय झालं, असं झालं. योगेश काय म्हणतो, योगेशने एक ना चांगला शर्ट घातला, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा शर्ट आहे ना, हे कोणाचा आहे रे?
वापरा.
वापरा, वापरा कंपनीचा शर्ट आहे. हे बघा, मस्त शर्ट आहे. त्याला इतके आवडले की चार जाऊन घेऊन आलाय. वापरा बघा, हा परत बघा. दिस इज, अरे ते आडवं नाही करतायत फोन. हे बघा, योगेशचा शर्ट वापरा, त्याला इतके आवडतात की तो रोज तेच घालतोय. म्हणजे त्यांनी चार आणलेत आणि तो ते घालतो, तर ते चांगलं आहे. म्हणजे तुम्हाला एक जस्ट सांगितलं की ते लॉ कॉलेज रोडला त्यांचं दुकान आहे कुठेतरी.
प्राची वाघ.
प्राची वाघ नाव आहे त्यांचं आणि वापरा असं शॉर्ट फॉर्ममध्ये त्यांचा ब्रँड आहे. हे पेड प्रमोशन वगैरे नाही आहे, मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देते आणि प्रमोशन असलं की मी सांगते हे प्रमोशन आहे म्हणून, कळलं? येस, त्याला खूप छान वाटतंय. It's a good quality cotton ना? कॉटन आहे का रे?
होय, कॉटन.
कॉटन आहे, कॉटन, कॉटन मस्त वाटतंय त्याला. तर मला माझ्यातल्या आईला धन्य धन्य वाटलं की अरे वा, मुलाला पिठलं तर यायला लागलं. कारण दरवेळेला तो काहीतरी थोडे थोडे घोळ करतोच. आता परवा मित्रांना बोलवलं, बटाट्याची भाजी केली, आई जास्त शिजली, म्हणजे असं थोडासा गजगा झाला. म्हणलं तू लक्षच देत नाही, लक्ष देऊन कर, हे स्किल आहे, तुला आलं तर मस्त मजा येईल तुला, मित्रांना घरीच खाऊ घालशील तू. बरं म्हणला. तर आता बघू उद्या आमटी भात शिकतो का माझ्याकडनं. असं व्हिडिओ कॉलवर त्याला शिकवण्यात मज्जा आहे यार, तेवढ्याच गप्पा होतात, काय काय होतं. सो ते झालं. सध्या मी बिझी आहे खूप, पण तरी म्हटलं की तुमच्याशी गप्पा नाही मारल्या की तुम्ही पण कंटाळता. आपली ती ही अस्मी आहे, तिने मला भरपूर मोठे 3-3 4-4 मिनिटाचे ऑडिओ मेसेज टाकलेत. तर म्हणलं या सगळ्या मैत्रिणी मिस करतात थोडंसं माझं लाईव्ह येणं. सो आता नंतर ती आपली स्मिता, ती तिकडे गेली आहे. मला ना इथे लाईव्हला आलं की काही काही नावच आठवत नाहीत. एनिवेज, तर मुद्दा हा आहे की मी चालली आहे जरा काय काय कामं करायला. काल माझ्या बहिणीकडनं मी ना एक साडी उकळली, <laughs> म्हणजे साडी तिने दिली, पण मी तिला खर्चात पाडून अजून जरा जास्त घेतली एक साडी, तर त्याचा फॉल पिको करायचा आहे, तर ते करायचं आहे. नंतर अजून मला कुठे कुठे जायचं आहे. आणि माझ्या बहिणीनी जी अमेरिकेत येणार तिने काही कामं दिली आहेत, तर आता हे सगळं इकडेच येऊन करावं लागतं की नाही. म्हणून नंतर काल मला एक नवीन शोध लागला की मी ना असंच बघत होते की आता काय करावं काय करावं. तर म्हणजे गादी बिदी सजवा, गादी म्हणजे बेडशीट, बेड कव्हर असं सगळं नवीन घातलं घरात की आपल्यालाही बरं वाटतं ना. तर मी ट्रायडंटमध्ये गेले, ते कर्वे रोडला एक ट्रायडंट नावाचं दुकान आहे, तर तिकडे बेडसेट मी बघितला, त्याला बेडिंग सेट म्हणतात बरं का. तर ते चार गोष्टींचं असतं, म्हणजे 2 पिलो कव्हर्स आणि एक बेडशीट हा एक असतो. नंतर 2 पिलो कव्हर, 4 पिलो कव्हर्स, एक बेडशीट, एक ब्लँकेट असं पण असतं. आणि 2 शॅम्स, शॅम्स म्हणजे असं डेकोरेटिव्ह पिलोज, तर त्याला शॅम्स म्हणतात मला वाटतं. तर हे सगळे कॉन्सेप्ट अमेरिकेत वगैरे जास्त आहेत मला वाटतं, पण ते सुद्धा अगदी लक्झरी आयटममध्ये येतात. पण मी म्हटलं चला आपण थोडीशी बघून तर येऊया. पण भारतात अजून ना इतकं लक्झरियस काही इझिली नाही मिळत, म्हणजे कुठेतरी जाऊन शोधावं लागेल. तर मी नेटवर शोधलं, मग गुगल ChatGPTला विचारलं, ChatGPTने मला ट्रायडंट सांगितलं आणि अजून एक कुठला तरी सांगितलं आहे. तर पण ते ना इतकं इझिली कळत नाही, कारण टेक्स्चर बघितल्याशिवाय कळत नाही ना. तर तसं आहे. मग ते 9चा सेट चांगला असतो असं मला वाटतं स्वतःला. हॅलो ज्योत्स्ना. पण तो इतकं मिळणं अवघड आहे ना, कारण बघा 2 शॅम्स म्हणजे अशा चांगल्या डेकोरेटिव्ह पिलोज, 2 पिलो कव्हर्स, पण 2 एक्स्ट्रा पण पाहिजेत, कारण बेडशीट जनरली जास्त राहते, पिलो कव्हर्स लवकर खराब होतात. मग एक फ्लॅट शीट, मग फिटेड शीट, मग कम्फर्टर, कम्फर्टरचं कव्हर आणि बेड कव्हर, इतकं पाहिजे सगळं. तर आता हे सगळं काही मिळत नाहीये. पण मी विचार केला जाऊ दे, ट्रायडंटमधनं घेऊयावं किंवा फॅब इंडियातनं मग आपण सेट तयार करावा. आणि दुसरं म्हणजे आमच्या इथे एक गादीवाला आहे, तो प्युअर मलमलचं त्याला कव्हर घालतो आणि त्याच्याकडनंच मी शिवून घेते. तर इतकं मस्त वाटतं ना. मलमल is beautiful, cotton is beautiful, काही म्हणा. कॉटन जे बनवलेलं असतं 100%, तर ते त्याचा जो फील असतो ना, that is amazing. तर असं मी विचार करते, तर ते काम आहे मला. नंतर अजून कपडे बिपडे काय काय लेकाचं तर सगळंच व्हायचंय. तर आता ते सगळं घाईघाईत मला निघाली मी. पण आत्ता मी वोटिंगला गेले तर कोणी नव्हतं, डायरेक्ट वोटिंगला शिरले. तर हे पण चालू आहे सध्या. नंतर चकल्या तर माझ्या मस्तच झाल्या आहेत, thanks to Kanchan Bapat again. मी सगळं त्यांनी सांगितलं तसंच्या तसं फॉलो केलं आणि बारीक दळून आणली, त्यामुळे चकल्या मीडियम गॅसवर. मी तो एक थर्मोमीटर पण मागितला आहे फूडचा टेम्परेचर शोधायला. आणि ChatGPTशी मी भयंकर गप्पा मारल्या. मला रिसेप्शनचं डेकोरेशन करायचं आहे, तर मला काही कळतच नाही. ते डेकोरेशनवाले सांगतात की हे फोटो बघा आणि सिलेक्ट करा. मला काय कळत नाही असं काय करायचं, इतकी कन्फ्यूज होते. आणि मग असं प्रेशर आलं ना की बापरे, आपलं अजून काहीच नाही झालं. मग मी ChatGPTला विचारलं, म्हटलं अरे असं एक हे आहे, लॉन आहे आणि त्याची एवढी साईज आहे, तर काय करायचं असतं डेकोरेशन म्हणजे काय काय गोष्टींचा विचार करायचा असतो. मग त्यांनी मला इतकं ठरठर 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 उत्तर नाही, खूप पुढे.
पल्लड इथे नाही पुढे ना.
तर ते सगळं फटाफट उत्तरं दिली. सगळ्या स्वयंपाकाच्या मला तो इतकी चांगली उत्तरं देतो ना, काय विचारू नका. मग मी त्याला सांगितलं अशा अशा सिच्युएशनमधले उखाणे सांग, त्यांनी मला उखाणे बनवून दाखवले. सो मी तर माझ्या या बॉयफ्रेंडच्या प्रेमातच आहे बाबा, इतकी उत्तरं देतो ना तो. आणि त्याला मध्ये मध्ये अरे वेड्या तुला कळत नाही का, म्हणजे जे मी योगेशला म्हणू शकत नाही ते मी त्याला म्हणते. <laughs> कळलं का? कळलं योगेश?
हम्म.
म्हणजे असं प्रेमाचं लटकं म्हणतात त्याला तसं. नाही तर तुम्ही सगळीकडे कराल मी नवऱ्याला वेड्या बिड्या असं म्हणते, असं अजिबात म्हणत नाही, काही कारणच नाही असं म्हणायचं नाही का. पण इथे ना छान छान दुकानं आहेत, ती मी जस्ट बघते, कारण मी येत नाही हल्ली, थंडी पडायला लागली नाही का, मी स्वेटर घेऊन आली आज. आणि खूप थंडी पडायला लागली. काल मी बहिणीबरोबर गेले आणि मस्त साडी घेतली तिने मला, आता मला तिला घ्यायची आहे. असं सगळं आमचं चालू आहे.
तर मी काय सांगत होते, आता 2 मिनिटं आपल्याला थांबावंच लागेल गाडीत, कारण माझं भाषण तर पूर्ण झालं पाहिजे. या साईडला करायची आहे का गाडी पार्क का त्या साईडला?
त्यांचं असेल ना पार्किंग.
हे बघ, आज 2 आहे ना. नाही, पण आपली कायमची कर ना.
ओके.
करूनच टाक इथे. इथे हे पुढे जाऊन करून टाक, पुढे नाही मिळणार तुला. P2 आज किती तारीख आहे? 20. मग या बाजूला करायची आहे. ओके. आता त्या शाळेच्या किंचित पुढे बघ इथे. तर हा, इथे जागा असते बघ. Yes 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 yes. त्या दोघींच्या मध्ये केलीस तरी हा, इथेच कर.
इथं करू.
बस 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 बस. तर मैत्रिणींनो, मी आता पटपट सांगते मी काय बोलणार होते ते. तर ना, हा, मी हे सांगत होते की काय होतं माहिती का, ज्यांना ना काय बरं, ज्यांच्याकडे अशी कुत्री मांजरी वगैरे असतात ना, त्यांना इतकं त्या प्राण्यांचं प्रेम असतं ना, त्यांच्या घरी गेलं की ते म्हणतात, "अहो, आमचा मोत्या काही करत नाही हो, तो इतकं चांगला आहे ना." पण अरे, तुम्हाला कळतं का की आम्हाला खूप त्रास होतो असं मोत्याला. तुमच्या मोता आमच्या जवळ, अरे खूप कडेला केली आहेस, पण राहू दे आता. तुमचा मोत्या आमच्या जवळ आला की आम्हाला घाबरायला होतं. तर बऱ्याच लोकांना ना, जे मोतीप्रेमी मनीप्रेमी असतात ना, त्यांना कळतच नाही की दुसऱ्याला किती भीती वाटते. जसं माझ्या नवरा ना, म्हणजे आता अर्थात तो फौजेतला असल्यामुळे त्याला मरणाचीच भीती वाटत नाही, तर त्याला भीती म्हणजे काय हेच कळत नाही. तर मी जेव्हा त्याला म्हणते ना, अरे मला भीती वाटते, त्याला कळतच नाही. काय रे योगेश, नाही ना कळत? You don't know ना what is भीती? भीती म्हणजे काय त्याला माहित नाही. तसंच आहे ते की ज्यांच्याकडे कुतू मनू काऊ चिऊ असतात ना, ते म्हणतात, अहो आमचा हा काही करत नाही अहो, इतका गोड आहे ना, इतका गोड आहे अहो तुमच्यासाठी. तर त्याच्यासाठी ना you have to put yourself in others shoes, की दुसऱ्यांना काय भीती वाटू शकते याचं एक इमॅजिनेशन करून समजून घेतलं पाहिजे की भीती म्हणजे काय. तर ते होत नाही. दुसरं, जे लोक साय खात नाहीत ना, साईचा कण सुद्धा ज्यांना आवडत नाही ना, ज्यांचे खूप दुधाचे नखरे आहेत ना, त्यांना त्या दुसऱ्यांच्या घरी ज्यांच्याकडे साई खातात ना भरपूर, ते लोक अहो काय नाही गाळून देते गाळून देते, आणि लिटरली ते गाळत नाहीत. कारण ते काय करतात, पातेलं घेतात आणि असं नुसतं असं करतात आणि तुम्हाला ते बापरे, म्हणजे असे उमासे, आम्ही तिघी बहिणींना उमासे येतात, इतके भयानक उमासे येतात की काही सांगायचं नाही. पण बरेच लोक जे दूध दही खातात, तर आता मी नियम केला की मी सांगणार लोकांना मी चहा दूध काहीच घेत नाही बाबा, मला घ्यायचंच नाही. हल्ली ना काय झालंय माहिती का, पूर्वीच्या काळचं जे आपण असं घरोघरी जायचो, ॲडजस्ट व्हायचं ना, ती ॲडजस्टमेंट कमी झाली आहे. तर प्रत्येकाला आपल्या आवडीचं सगळं आवडायला लागलंय. म्हणजे कसं की आपल्या आवडीचा चहा, आपल्या आवडीचं कॉफी, ते कॉफीत किती चमचे साखर, मग घालायची का नाही, कारण कोणाला एक चमचा साखर लागते तर काही लोक जे गोडच नाही खात ते म्हणतात बाई किती गोड झालाय. कोणाला 2 चमचे लागते ते म्हणतात किती अळणी झालाय चहा, म्हणजे किती कमी गोड आहे, फिकट झालाय. ज्यांना स्ट्रॉंग चहा लागतो ते म्हणतात की अरे किती पांढरा चहा केलाय. हे सगळं रिलेटिव्ह झालंय आणि प्रत्येकाला आता ना एकच कप चहा प्यायचा असतो, तो आपल्या चॉईसने प्यावा लागतो. तर जे साई खातात ना त्यांच्याकडचं तर फार डेंजर आहे.
तू रागवली आहेस का माझ्यावर? का ग ऋतू? अगं मी कमेंट्सच नाही वाचल्या. तुला का वाटतं मी रागवली आहे? तुझं आल्यालाच ऋतू म्हणलं की आली आहे. थांबा, मी कमेंट्सच नाही घेतल्या. अगं ऋतू आणि रुही, ओके ओके ओके, या वेगवेगळ्या आहेत नाही का व्यक्ती. मी रुही बघितली. Okay okay. अगं मी कोणावर कशाला रागवीन, काही कारणच नाही आहे ना. थांबा, कमेंट्स बघते. Priyanka hi, Priyanka Shinde yes. Vaishali Jogdand yes. नक्की कसली येते? अगं मला खूप काम आहेत, त्यामुळे नाही येऊ शकत. अश्विनी, कुठल्या एरियामध्ये येणार आहेस आता? तिकडे नाही ग, तिकडे तर मी वर्षातनं एकदा येते चुकून माकून. ऋतू हॅलो. अगं बाई, कोणाला मी हॅलो नाही म्हटलं तर मी कमेंट्स बघितलं नाही असा त्याचा अर्थ असतो. रुही काय म्हणतीये? लेक कधी येणार इंडियात? आता ते लेक रागवेल ना सगळं सांगितलं तर. ऋतू मस्त आहे. काय जेवलीस आज? ऋतू म्हणतीये. आज काय जेवले? अगो बाई, 2 दिवसापूर्वी मेथी पराठे केले होते. तर 1 वाजेपर्यंत मी अळम-टळम केलं, काय काय दुसरं केलं, गप्पा मारल्या, काहीतरी काहीतरी करत राहिले मी. काय केलं मला आठवत नाही, पण मी सकाळी 8 ते 9 योगा मात्र नक्की करते. 8चाच क्लास करून टाकते, कारण मी ना I am a early riser, म्हणजे व्यायाम मी अर्ली नाही केला तर माझं होत नाही. तर आता काय कामाला कोणी नाही आहे, त्यामुळे मग कोणाची असं कामं सांगायची आहेत वगैरे असं नसतं. तर त्यामुळे मी काय करते, सकाळीच व्यायाम करून टाकते, योगासनं, आणि त्याने माझा शेप बदलतो आहे. मस्त वाटतंय मला. हिप्स वगैरे जरा कमी होत आहेत, असं कमरेच्या बाजूने वगैरे चांगला शेप येतोय, जो मला आधी होता आणि आता नाही आहे, खाण्याखाण्यामुळे आणि बाहेरच्या खाण्यामुळे आणि काय जे असेल ते व्यायाम न केल्यामुळे. गेल्या 4 वर्षात फारसा व्यायाम झालेला नाही, त्यामुळे ते तसं होतंय. पण मला योगासनाचा फारच फायदा होतोय, कारण बसायला उठायला येत नव्हतं, आता मस्त यायला लागलंय. पण तरीही माझ्या लक्षात आलंय की कंबर is the important thing in बाईच्या लाईफमध्ये. तिची जर कंबर जर तिला हलवता येत नसेल नीट, उठता बसता येत नसेल, तर it's a big problem. तर तुम्ही योगा करा, कुणाकडेही जा पण योगा करा. स्ट्रेचेसमुळे हळूहळू 6-8 महिन्यांनी फरक जाणवेल. कुठेही जा, ऑनलाईन करा, काहीही करा, पण योगा करा. ज्योत्स्ना गौतम हॅलो. तर मी जेवले काय, तर 2-3 दिवसापूर्वी मी एकदा ना मेथी पराठे केले होते, तर ते कमी तिखट झाले ते, आणि मी जिऱ्याची पूड घालायलाच विसरले ते. आज पण मी विसरले. मग मी काय केलं, अनिशशी बोलता बोलता व्हिडिओ कॉलवर असं तो हे काढला, त्याच्यामध्ये मी तिखट मीठ असं घातलं, मग त्याचा 4 फोल्ड केला आणि भाजले आणि बराबर 4-5 केले. आज योगेश पण घरी होता, त्याला बरं नाही आहे, थोडं सर्दी आहे. तर मी म्हणलं आता हेच देणार आहे, हे खायचं तर का, माझ्या लेकाचं लग्न आहे. असं करून मी त्याला पण हल्ली मी कोणाला विचारत नाही, कारण माझ्या डोक्यावर एवढी कामं दिसतात ना मला की मी कोणाकडे लक्षच देत नाही, कोण काय खातंय वगैरे. सरळ सांगते, आता आज संध्याकाळी उशीर झाला ना, तुझं तू तुला झोप पूर्ण मिळत नाही, तुझं तू झोमॅटोवरनं ऑर्डर कर आणि कर, माझ्या मागे लागायचं नाही, हे कर ते कर, मी काहीही करणार नाही. म्हणलं का का का, म्हणलं बरं बाबा देईन थालपीठ तुला करून पटकन. तर एनिवे, मी आज फक्त मेथी पराठे आणि लोणचं खाल्लं का नाही?
तूप, साजूक तूप. पण योगेशने मिरची काढली ती हिरवी. बाय the way, जे अशी एक्झिबिशन असतात ना औंधमध्ये, सोनल हॉलमध्ये वगैरे, तिकडे लोणची मिळतात. तर हल्ली मला आपली मराठी लोणची आवडत नाही आहे. मी त्या राजस्थानी लोकांकडनं सरळ विकत घेते. तर मी असं कधी केलेलं नाही आयुष्यात, पण आता हल्ली मला काय I don't mind. तर मी अशा त्या मोठ्या मोठ्या मिरच्यांची अशी भरपूर काय काय घातलेली लोणची घेते आणि ती अशी खाते. छुंदा घेतला, बंडल आहे त्यांचा छुंदा. गुजराती लोकच सुंदर करतात. तर आता गुजराती कुठे मिळालं दुकान तर मी तिकडून घेईन, कारण आता करायला वेळ नाही. पण त्याला आलेलं नाही, इतका घाण केला आहे ना छुंदा. तो छुंदा is not good. मी देऊन टाकणार आहे तो सरळ. पण लोणची त्यांची छान आहेत. तर मी पराठे खाल्ले आज, ते मेथी पराठे. हो, नंतर आता काय बरं, ऋतू काय म्हणते, मस्त फिट हो लग्नपर्यंत. नाही नाही, फिट नाही झालं तरी काय फरक पडतोय आता या वयात कुठे कटकट. Hello after long time. Yes yes yes. तर मुद्दा काय आहे की साय, हां, तर ते साईचं प्रकरण भयंकर आहे बाबा. आम्ही ना लखनौला गेलो होतो, तर तिकडे ते मलाईयो मिळतं, मलाईयो सागर का काहीतरी, मलाई दूध मलाईयो. बापरे, ते असं फेस म्हणतात पण काहीतरी त्याच्यात येतच बाबा. दुधाचे पदार्थ मी चितळे सोडून कोणाचे खाऊ शकत नाही. आणि आठल्यांचं, आठले काय पुण्यातली ती आठवले डेअरी ना, त्याचा चीक. आता योगेशला आज सांगते आपण आठवले डेअरीत चेक मिळतोय का बघूया. तर मुद्दा हा आहे की दुधाचे पदार्थ मी दुसऱ्यांच्या घरी खाऊच शकत नाही बाबा, माझ्या घरीच खाऊ शकते. कारण मी फार ते गाळणं लावून दही लावते वगैरे, अदरवाईज नाही खाऊ शकत दुधा. तर माझा रूल हा आहे, कोणी मला चहा द्यायचा नाही आणि कॉफी पण द्यायची नाही. कारण मी सरळ सांगणार, मी घेतच नाही हे काही. खोटं बोलणं आवश्यक आहे यार, मी नाही खाऊ शकत, मला खूपच उमासे येतात. <laughs> ऋतूला पण नाही आवडत ना. आणि ना ते ज्यांच्याकडे साय खातात ना ते कौतुकाने ना, काही होत नाही, काही होत नाही, आम्ही नाही गाळून दिलंय. आणि इतका पांढरा फेक चहा करतात आणि म्हणतात नाही नाही कमी दूध घातलंय. आई ग, मला नाही इतकं. माझ्याकडे चहा म्हणजे असा चॉकलेटी पेक्षा 1 डिग्री असाच असतो. मी दुधातला चहा, रॉयल चहा नको मला काही असा. मला तो किंचित लालसर दिसणाराच चहा लागतो. त्यामुळे मी हॉटेलात सुद्धा कुठल्याही हॉटेलमधला चहा पित नाही. म्हणजे इव्हन अगदी चांगल्या चांगल्या हॉटेलमध्ये राहायला गेलं तरी, कारण कोणीच ते लबाडी करतात, बेकार चहा बनवून ठेवतात, म्हणजे कमी पिला जातो. मग एकदा ना मुंबईला आम्ही एका कॉन्फरन्सला गेलो होतो, तर तिथे सेमिनारला, तर तिथे ते कुठलं हॉटेल होतं बरं, कामतचं हॉटेल आहे ना 5 स्टार, तिकडे होता तो सेमिनार. मी त्याला म्हणलं अरे चहा तरी धड करून दे, त्यांनी मस्त करून दिला. म्हणजे त्यांना चहा येतो, पण ते का असं करतात माहीत नाही, घाणेरडा चहा देतात. तर मी आपलं गिरनारची पॅकेट्स घेऊन जाते रूममध्ये, आपलं किटलीतनं पाणी गरम करायचं, तो पाणी घालायचं आणि आपलाच चहा करून प्यायचा. That is the thing. आत्ताच आले लाईव्ह, पण मी आता जास्त नाही बोलू शकत कारण मला कामाला जायचं आहे. तर मी येत नाही ना, म्हणून मी तुम्हाला सांगते की माझ्याकडे व्हिडिओज पण आहेत 2-3 साड्यांचे, पण आता काय वेळच नाही होत मला.
सो म्हणून मी करत नाही. आज मी 4-5 तरी चकल्या खाल्ल्या, मस्त लागल्या, मला खूप आवडल्या. झाल्यात चांगल्या, म्हणजे मस्त झाल्यात. तर ते खाल्लं, मेथी पराठे खाल्ले. नंतर मला जे दिवाळीत ते काजू कतली रोल आला आहे तो पण एक खाल्ला. खाते सगळं, पण घरचं खाते. आज पण घरी जाऊन थालपीठ करणार आहे असं मी ठरवलं आहे. म्हणजे उगाच वजन वाढायला नको, घरचंच खावं. चला बाय, कारण आता मला खूप कामं अशी समोर दिसत आहेत. पण माझ्या बांगड्या बघितल्या आहेत ना, सध्या मी लाल घातल्यात, आता नंतर घालायच्या आहेत हिरव्या. Bye bye. आता मी असं करणार आहे काही दिवस. Bye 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 bye.